नमस्कार, मी Doctor samadhan Kale, Doctor samadhan Kale या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे जीवनसत्वे, त्याला इंग्रजीमध्ये विटामिन्स म्हटले जाते. तर जीवनसत्वामध्ये आज आपण विटामिन सी म्हणजे विटामिन क, क जीवनसत्व मध्ये आपण चर्चा करणार आहोत. जीवनसत्व ही अन्नपदार्थामध्ये अल्प प्रमाणात सापडणारी परंतु अत्यंत प्रभावी अशी सेंद्रिय संयुगे आहेत. शरीररूपी मोटार चालवणारा तो एक इलेक्ट्रिक स्पार्कच आहे. जी जीवनसत्वे काही अपवाद सोडला तर शरीरामध्ये तयार होऊ शकत नाहीत. त्यांचा अभाव किंवा त्यांच्या अयोग्य शोषणामुळे विशिष्ट प्रकारचे रोग होतात. जीवनसत्वाशिवाय जगणे अशक्यच आहे. ही जीवनसत्वे अन्न पदार्थामध्ये अल्प प्रमाणात असतात. असे पदार्थ आपल्या आहारात असतील तरच ही जीवनसत्वे आपल्याला मिळू शकतात. जीवनसत्वे पाण्यात विरघळणारी आणि स्निग्ध पदार्थामध्ये विरघळणारी अशी दोन प्रकारचे असतात. स्निग्ध पदार्थामध्ये विरघळणारी जीवनसत्वे अन्न शिजवल्यानंतर नष्ट होत नाहीत, परंतु पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे हे अन्न शिजवल्यानंतर नष्ट होतात. विशेषतः पाण्यात विरघळणारी जी जीवनसत्वे आहे ब आणि क या गटातील जीवनसत्वे ही पाण्यामध्ये विरघळणारी असतात. योग्य प्रमाणात जीवनसत्वे जर घेतली तर आपली शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपल्याला आजारापासून दूर राहतो आणि जर शरीरामध्ये त्याचा अभाव असेल तर तो अभाव दूर होतो. जीवनसत्व क म्हणजे त्याला विटामिन सी पण म्हटले जाते किंवा त्याला ॲस्कॉर्बिक ऍसिड पण म्हटले जाते. तर हे शरीरासाठी आणि सर्वच पेशींच्या विशेषतः सांध्यांच्या पेशीसाठी आवश्यक आहे. क जीवनसत्व दात आणि हिरड्या निरोगी ठेवते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. या दुष्प याला दुष्परिणाम रहित असे अँटीबायोटिक पण म्हटले जाते. हे जर आपण भरपूर प्रमाण जरी घेतले तर ह्याचा काही दुष्परिणाम शरीरावर होत नाही. जर जास्त प्रमाणात झालं तर ते शरीरातून बाहेर टाकले जाते. हे जखमा भरून काढते, विषारी पदार्थापासून शरीराचे संरक्षण करते, सर्दी पडसे बरे करते किंवा परत होऊ देत नाही, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करते. विटॅमिन हे लिंबूवर्गीय फळे तसेच बेरी बेरी हिरव्या पालेभाज्या, टोमॅटो, बटाटे, मोड आलेली कडधान्ये विशेषतः मूग यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये असते. तर विटॅमिन क कमी झाल्याची लक्षणं काय आहेत? तर स्कर्वी नावाचा रोग होतो. ह्या रोगामध्ये शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी होते, थकवा येतो, शरीर पांढरे पडते, रक्तक्षय होतो, अशक्तपणा येतो, हिरड्यामध्ये सूज येणे, हिरड्यातनं पू येणे, अकाली वार्धक्य येणे, रोग रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, वारंवार छोट्या छोट्या आजाराला आजार बळी पडतो, जखमा लवकर बरा होत नाहीत, ही लक्षणे विटामिन क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात. जीवनसत्व क म्हणजे विटामिन सी म्हणजे ॲस्कॉर्बिक ऍसिडची जर रोजची गरज आपल्याला बघितली तर प्रौढामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर मिलीग्राम असते, लहान मुलामध्ये तीस ते पन्नास मिलीग्राम असते, वृद्ध माणसामध्ये याचे प्रमाण जास्त प्रमाणात असते, शंभर ते एक हजार मिलीग्राम पर्यंत पण द्यावं लागते. जर आजारी असेल तर त्यांना पाचशे ते हजार मिलीग्राम देणं गरजेचं आहे. सर्दी पडसे बरे करते, त्याला प्रतिबंध करते, विषारी पदार्थ नष्ट करते, शरीर डिटॉक्स करायचं काम करते विटामिन सी. लैंगिक आणि शारीरिक शक्ती वाढवणारे आहे, अकाली वार्धक्य येऊ देत नाही. हे टॉक्सिक नाही, ह्याचा साईड इफेक्ट नाही. हे शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणात झाले तर हे बाहेर काढते. आणि जर आपण जर विटामिन सी रोज घ्यायचं म्हणलं तर एक पाचशे एम जीची गोळी च्युएबल, त्याचं नाव आहे टॅबलेट लिमसी, ऑरेंज फ्लेवर मध्ये असते, एकदम मस्त लागते. रोज जर प्रौढ व्यक्तीने रोज एक गोळी जर जेवणानंतर चोकून खाल्ली, असं तीन महिने घ्या तुम्ही, बघा तुमच्या शरीरामध्ये किती फरक पडेल. तुम्ही साध्या साध्या बारीक गोष्टी म्हणजे आजारांना बळी पडणार नाही. सर्दी पडसे, व्हायरल आजार असतील किंवा उष्णतेचे आजार असतील, त्वचेचे आजार असतील, थकवा असेल, रक्त कमी असेल किंवा पोट साफ होत नसेल, तोंडाला चव नसेल, ह्या बऱ्याच गोष्टीला तुम्हाला चांगला फरक पडेल, झोप शांत लागेल. तर तुम्ही विटामिन सी रोज एक गोळी चोकून खाण्याची सवय लावा. टॅबलेट लिमसे हा एक जबरदस्त ब्रँड आहे. रोज एक पंचवीस रुपयाला गोळी राहते, रोज एक पंचवीस रुपयाला पंधरा गोळ्याचं पाकिट राहतं. तर ते रोज एक तुम्ही विशेष एक एक रुपये दीड रुपये खर्च होईल, पण तुम्ही करा, जादूसारखी ही गोळी आहे, याचा जबरदस्त आपल्या शरीरावर परिणाम होईल. ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.